भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग नुकतेच राज्यसभेतून निवृत्त झाले आहेत. मितभाषी परंतु कामात प्रचंड तत्पर अशी मनमोहन सिंग यांची संपूर्ण देशाला आणि जगाला ख्याती आहे. अर्थशास्त्राचे प्राध्यापक, वर्ल्ड बँकेचे आर्थिक सल्लागार, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, देशातील आर्थिक उदारीकरणाचे प्रणेते, देशाचे सलग दहा वर्ष पंतप्रधान अशी मनमोहन सिंग यांची दैदिप्यमान कारकीर्द राहिलेली आहे. मात्र मनमोहन सिंग यांना देशात जेवढा मानसन्मान मिळायला हवा होता तेवढा मिळाला नाही असं बरेच राजकीय जाणकार सांगतात. अतिशय शांत स्वभाव अशी ओळख असलेल्या मनमोहन सिंग यांनी एक वेळ mohammad ali jinnah यांचं डोकं फोडलं होतं असं सांगितलं तर अनेकांना खरं वाटणार नाही. आजच्या व्हिडिओत आपण माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा हा किस्सा जाणून घेणार आहोत. हॅलो, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. अतिशय साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशी ख्याती असलेल्या मनमोहन सिंग यांना नामधारी पंतप्रधान किंवा गांधी परिवार कंट्रोल करत असलेला पंतप्रधान असं बऱ्याचदा हिनवलं गेलं. सिंग यांचे सहाय्यक असलेले संजय बारू यांनी the accidental prime minister या पुस्तकात या संदर्भातील बरेच खुलासे केलेले आहेत. rahul gandhi यांनी मनमोहन सिंग यांनी पारित केलेल्या अध्यादेशांची प्रत सर्वांसमोर फाडून एका प्रकारे त्यांचा अपमानच केला होता. गांधी यांची ती सर्वात मोठी चूक होती असं आजही अनुभवी पत्रकार आवर्जून सांगतात. याउपर मनमोहन सिंग यांनी बाकी सगळ्यांचा कुठलाच राग मनात न धरता आपलं काम नेटाने पार पाडलं. मागील दहा वर्षांच्या कार्यकाळात केंद्र सरकारच्या चुकीच्या आर्थिक धोरणांवर वारंवार ताशेरे ओढण्याचं कामही त्यांनी केलं. केंद्र सरकारच्या विरोधात एखाद्या विधेयकावर मतदान करायचं असल्यास अगदी व्हीलचेअरचा आधार घेऊन मनमोहन सिंग संसदेत असल्याचंही आपण पाहिलंच असेल. अत्यंत प्रामाणिक, हजरजबाबी आणि कर्तृत्ववान असंच मनमोहन सिंग यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगता येतं. तर आपल्या पंतप्रधानपदाच्या अखेरच्या काळात घेतलेल्या शेवटच्या पत्रकार परिषदेत डॉक्टर मनमोहन सिंग म्हणाले होते, मीडियाने माझ्या कामाचं मूल्यमापन किती योग्य प्रकारे केलं माहीत नाही, पण इतिहास नक्कीच माझ्या कामगिरीची आठवण तुम्हाला करून देईल. अत्यंत तल्लख बुद्धीच्या मनमोहन सिंग यांच्या आर्थिक आणि राजकीय आयुष्यापलीकडील एक किस्सा मात्र फार रंजक आहे. त्यांनी प्रत्यक्ष आयुष्यात कुणाशीही हमरीतुमरीवर येऊन भांडण केली असतील किंवा वेडवाकडं बोलले असतील अशी शक्यता फार कमी म्हणायची. त्यांच्या आयुष्यातील एक किस्सा मात्र त्यांच्या विरोधकांना हसवेल असा आहे. गोष्ट आहे एकोणीसशे पंचेचाळीसची. त्यावेळी लाहोर हा भारताचाच भाग होता. मनमोहन सिंग यांचं बालपण सुद्धा लाहोरमध्येच गेलेलं. त्यावेळी देशाच्या राजकारणात केंद्रस्थानी असलेले मुस्लिम लीगचे संस्थापक बॅरिस्टर mohammad ali jinnah आपल्या घराबाहेर सिगरेट शिलागावत बसले होते. अचानक त्यांच्या कपाळावर आठ्या आल्या. डोकं धरून बसायचीच ती वेळ. बरं, याला कुठलं राजकीय कारण नव्हतं, पण जबाबदार होते मनमोहन सिंग. त्यावेळी अवघ्या तेरा वर्षांचे असणारे मनमोहन सिंग जिना यांच्या घराशेजारील मैदानात हॉकी खेळत होते.
हॉकी खेळताना गोल पोस्टवरती मारायचा चेंडू मनमोहन सिंग यांच्याकडून दुसरीकडे मारला गेला आणि तो जाऊन बसला थेट मोहम्मद अली जिनांना. मुलं लहान आहेत, खेळत आहेत म्हणून जास्तीची चिडचिड, रागराग न करता जिना यांनी तो चेंडू मनमोहन सिंग यांना परत केला. कदाचित हाच मुलगा पुढे भारताचा पंतप्रधान होईल हे जिनांना स्वप्नातही वाटलं नसेल. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी स्वतः बँगलोरमधील एका कार्यालयात हा किस्सा पत्रकारांना सांगितला. भारताच्या फाळणीसाठी जिनांना जबाबदार धरून त्यांना नावं ठेवण्याचं काम अनेक राजकारणी करतात. मधल्या काळात लालकृष्ण अडवाणी यांची जिना यांच्या समाधीवर डोकं टेकवल्यानंतर भाजपमधून त्यांच्यावर टीकेची झोडई उठली होती. वर उल्लेख केलेल्या डोकं फोडणाऱ्यांच्या प्रसंगानंतर मात्र जवाहरलाल नेहरू, अटल बिहारी वाजपेयी किंवा नरेंद्र मोदी या पंतप्रधानांना जे कधीच जमलं नाही किंवा जमलं नसतं ते मनमोहन सिंग यांनी कितीतरी वर्ष आधी करून दाखवलं, असं चेष्टेने का होईना म्हणायला लोकांना संधी मिळाली एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला हा आजचा किस्सा कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.